आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी parbhaniचे तहसीलदार यांना पोखर्णी नरसिंह येथील मराठा समाज बांधवांनी निवेदन दिलेले आहे. या निवेदनात असे नमूद करण्यात आलेले आहे की शासन आदेशानुसार मराठा समाजाच्या समाज बांधवांना ज्या काही नोंदी मिळालेल्या आहेत त्याची समाज बांधवांच्या सक्षम नोंदणी करून घ्यावी व त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावी ही प्रमुख मागणी करण्यात आलेली आहे. ज्या ज्या कुणबी समाज बांधवांना प्रमाणपत्र मिळालेले आहे त्यांचे सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. निवेदनावर विठ्ठल वाघ, नवनाथ वाघ, नारायण वाघ, नागेश वाघ, संदीप वाघ, भागवत, संतोष मोघळ, नरहरी वाघ, श्याम वाघ व मराठा समाज बांधवांनी स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत.
तर्फे पोखर्णीतर्फे आम्ही निवेदन दिले की आमच्या कुणबी नोंदीस ज्या बी दस्तावेजात असत्यान त्या आम्हाला सापडून देऊन सहकार्य करावे व तसेच कुणबी प्रमाणपत्र जर सापडल्याच कुणबी नोंदी सारे शासन स्तरावर तर आम्हाला लगेच कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे.
किती प्रमाणात कुणबी नोंदी सापडल्या आता?
नाही, आणखी सापडल्याच नाहीत. आम्ही सापडण्यासाठीच अर्ज दिलेला आहे त्यांना.
अच्छा अच्छा, मग आता जे सर्वे झाला त्याच्यामध्ये गावाकडे आलते का लोक?
नाही आले.
नाही आले. अच्छा, म्हणून सर्वे तर झालेलाच आहे ना?
सर्वेचा झाला मागासवर्गीय आयोगाचा.
बरं बरं, हां, अच्छा, म्हणजे कुणबी नोंदी सापडतील या अपेक्षेनं आपण करतो.
हा, या अपेक्षेनं आलेलो आहेत. आम्ही मग 33-34 नमुना असेल, भूमी अभिलेख असेल, हे कुठलेही डॉक्युमेंट तपासून आम्हाला सहकार्य करावे शासन स्तरावर तहसीलदार साहेबांनी, अशी अपेक्षा घेऊन आम्ही आलेलो आहे आणि त्यांनी बी पूर्ण सहकार्य करतो या हे शब्द दिलेला आहे आम्हाला.
गाव कोणतं होतं?
कोकण.
नरसिंह.